शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, इकडा गंगथडीचा भाग आहे ना, तर गंगथडीचा भाग पूर्णपणे काळीच आहे. इथं 35, 40, 50 फुटापर्यंत काळी राहते. तर आपल्यापाशी समजा जुना आखाडा आहे आणि जुन्या आखाड्यावर जुना हौद होता. तर हौद होता बघा इटामध्ये बांधलेला आहे, इटामध्ये आणि सिमेंटामध्ये. आता समोर समजा उदाहरण तुम्हाला सांगायला ही वाट तुम्ही बघू शकता. तर ही वाट आहे का, जून महिन्यापर्यंत बी ही दबत चालती, खाली खाली दबती. एकूणच एक नाला गेलेला आहे, त्या नाल्यामुळं बी ना असं बी समजा काळं रान बी दबत आहे. मग आपण जनावरासाठी हौद केलेला होता. तर ते हौद काय व्हायचं माहिती आहे का, दर वर्षा बी सिमेंट लावलं की उलायचा. आता इथं बघा तुम्ही, हे पाण्याचं चेंबर आहे, ते चेंबर सध्या उरलेलं आहे बघा हे. आता ह्याला आता सरकारी काम आहे, इथे काय कोण्या गोष्टीची कमी नाही, काय नाही काय नाही. पण काय होतं माहिती आहे का, ते रान दबत आहे आणि दबलं की ते रान उलत आहे. तर आपण काय डोकं लावलेलं आहे बघा, आपण विहिरीला कसे कडे कडे हे करतो तर कडे टाकतो, तर तसंच आपण कडे टाकून बांधलेला हौद आहे. पण हे हौद बांधून झाल्याच्या नंतर जेव्हा बांधला होता का तेव्हा हौद भरला ना, हे तिकडं उलटत होता. मग काही दिवस आम्ही काहीच केलं नाही, पुन्हा इकडं उलटायला लागला, इकडं उलटायला लागला, पुन्हा इकडं उलटायला लागला आणि पुन्हा इकडं उलटायला आहे. आता हे काल समजा भरल्या इकडं पाणी सांडलेलं हे तुम्ही बघू शकता. तर मग ह्याचाच अर्थ काय आहे माहिती का, हे जे हौद आहे का, हे हौद आपलं कुंडी कशी असते झाडं लावायची सिमेंटची, त्या कुंडीसारखा हे हौद झालेला आहे. म्हणजे ह्याचा एक जीव झालेला आहे आणि एक जीव झाल्याच्या नंतर हे कुणकडं दबू शकतं आहे, कुणकडं काही होऊ शकतं आहे, पण उलू शकत नाही, उलू शकत बी नाही आणि गळू बी शकत नाही. पक्षी काय झालं माहिती का, आमच्याकडून एक चुकी झाली. चुकी कोणची झाली माहिती का, ह्याच्यावर आम्ही 1.5-1.5 फुटाचे दोन कडे टाकले. तर आता इथं तुम्ही पाहू शकता, तर इकडे बाजूनी हे बघा, हे इथपर्यंत एक एक कडे आणि इथून खाली एक कडे आणि इथून हे पाणी सोडून द्यायची जागा आहे. तर असं करायचं नाही, ही जी चूक झालेली ना ही चूक तुम्ही करू नका. फक्त एकच कडं टाकायचं. किती टाकायचं, एकच कडं. आता तुम्ही म्हणता समजा मग आम्हाला पाणी लमट लागतंय, मग मधली जी गोलाई का, ही मधली गोलाई जास्त मोठी घ्यायची. आता ही जी गोलाई घेतलेली का, ही मला वाटतं बघा आता ह्याला 12-14 वर्ष झाली बघा. मला वाटतं 5 फुटाला खिळा हाणून रिंगण मारलेले आणि दोन कडे घेतलेले. एक कडं घेण्याचा फायदा समजा असा होतोय की बैलाला शेवटपर्यंत तोंड लावून पाणी पिता येते आणि ह्याच्यातलं पाणी समजा नेहमी नेहमी संपलं की मग आपण पाणी भरतो, स्वच्छ होते. आता ह्याच्यामध्ये काय व्हायला माहिती का, बुडापर्यंत तोंड पुरत नाही. ही जागा वरी आणि बैलांनी तोंड खाली खाली घातलं की ते बैलच मध्ये पडतोय. असे 2-4 जनावरं मध्ये पडलेत, पडून ते आपला हुसाच आहे का पाण्याचा, ते हुसाच बी मोळ नाही, त्याच्यामुळं ही समस्या येईल. पण असं करायचं नाही. आता जनावरावर तुमचे ठरवायचं तुम्ही, समजा मोठं जर करायचं असेल तर हे 5 फूट आहे ना, तुम्ही 10 फूट 15 फूट घेऊ शकतात.
पण एका एक दोन कडे कवाच टाकायचे नाही. एक कडे टाकलं का त्याच्यात तुम्हाला किती बी पाणी साठवा होतं आहे, जनावराला बुडापर्यंत पाणी पिता येते, आपल्याला उतरायला सोपं. आपल्याला कडी काटा असे एक असलं का बुडापर्यंत आपला हौद जाते, घासून जायला सोपं होते. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला भविष्यात विहीर खांदायची असन, अगर तुमची विहीर जर चालू असन तर हे काम एकच नंबर होते. कारण कशामुळं माहिती का, की तेव्हा आपल्यापाशी सगळं सामान असते, म्हणजे उरलेली खडी असती, उरलेली वाळू असती, सिमेंट असते, उरलेला गज असते. आणि जरी ओली तिली कमी पडलं तर आपली तर वाहन चालत असते सामान आणायचं, त्या वाहनात आपण आणू शकतो. आणि जे बनवणारे मिस्त्रीत का, तर ते मिस्त्री बी काय करते, तर आपल्याला 10-5 रुपयाकडे बघून म्हणजे बघत नाही तर आणि हे करते, तर <clears throat> सामान आणून देते तर आणि कमी पैशामध्ये आपला हौद होतो आहे. पण जर मुद्दाम आपल्याला हौद जर करायचा असेल त्याला खूप खर्च आहे. आता तवा सांगतो मी तुम्हाला, त्या काळामध्ये 12-14 वर्षाखाली ह्याची मजुरी घेतली होती बघा 2,500 का 3,000, आणि तेव्हा आपली तर विहीर बी चालू होती. पण हे काम आपल्याला करायचंच होतं का, कारण आपल्याला नाद आहे. आपल्यापाशी जनावर आहेत, त्या बघा ते तिथं बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर जनावर खूप आहेत आणि पाण्याची जी गरज लागते. आता ह्याचे फायदे 2-3 आहेत. एक तर आपल्या फवाऱ्यासाठी होतं आहे, दुसरी गोष्ट जनावरासाठी होतं आहे, आणि तिसरी गोष्ट आता ही वाट वागती बघा, हे नाला गेलेला छोटा, हे जाता येताना वाट आणि जनावरं फिरताना पाणी पितात आणि परत पुन्हा आपलं पुण्याच्या गाठोड्यामध्ये आपलं ओली दिली पुण्य बी जमा होते. आणि तिसरी गोष्ट आपण काय केलेलं आहे, इथे लगेच देवी देवताचे फोटो लावलेले आहेत. हे राधा दामोदर आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हे गणपती आणि कोण हे बाळगोपाल आहेत. मग जेणेकरून समजा इथं कोणी फोटोपाशी हातपाय बी धुवणी, काही समजा इथं जनावरं फिनवर ह्याला बांधून हे होणे, ते फोटो लावल्यामुळं त्याचा तेवढा फायदा होते. आणि दुसरी गोष्ट थोडं देव बघितल्या थोडं त्यातली त्यात बरं बी वाटते. तर शेतकरी बंधूंना ही माहिती तुम्हाला खूप दिवसापासून सांगायची होती. आज मी इकडून येता येता खाली गेलतो इकडं बोर आणायला, तर मला आठवण झाली, तर त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकला आहे. तर बंधूंना माहिती कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्रायबर करा. बाकी सगळं ओके, भेटू लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.